एकनाथ शिंदे यांना परवाच भेटलो, ते कुठेही नाराज नाहीत. काल ते अमित शहांनाही भेटले. नगरविकास खातं तसंच केंद्र सरकारसोबतच्या समन्वयाच्या विषयासाठी एनडीएचे नेता म्हणून त्यांनी भेट घेतली. एनडीएची परंपरा आहे की विशिष्ट कालावधीनंतर नेते भेटत असतात. महाराष्ट्रात महायुती एकावन्न टक्के मतांनी विजयी झाली पाहिजे यासाठी त्यांनी भेट दिली होती, अशीच त्यांची भूमिका आहे. समन्वय समितीमध्ये ठरवले आहे की एकमेकांच्या पक्षातील पक्षप्रवेश करायचे नाही. मात्र जेव्हा काही कार्यकर्त्यांना उमेदवारी मिळत नाही तेव्हा कार्यकर्ते एका पक्षातून दुसऱ्या पक्षात जातात. कामठी मतदारसंघातूनही भाजपचे पदाधिकारी शिंदे यांच्या पक्षात गेले आहेत. डोंबिवलीमध्येही शिंदेंकडे किंवा भाजपकडे उमेदवारी मिळत नाही म्हणून काही कार्यकर्त्यांनी पक्षप्रवेश केला. एकनाथ शिंदेंना त्यांचा पक्ष वाढवायचा आहे, भाजपलाही आपला पक्ष वाढवायचा आहे. पक्षप्रवेशासंदर्भातल्या नाराजीबद्दल ते अमित शहांकडे जातील असं वाटत नाही. याबद्दल त्यांना तक्रार करायची असेल तर ते माझ्याकडे किंवा किंवा फडणवीस यांच्याकडे करतील.
त्यांच्या पक्षातला निर्णय काय करायचा त्यांचा अधिकार आहे. त्यांनी कोणाला जबाबदारी द्यायची त्यांना आम्ही डिक्टेट करू शकत नाही. पण जे काही नवाब मलिकांना अजितदादांनी त्यांच्या पक्षात घेतला आहे, त्यांच्यावर असलेले आरोप प्रत्यारोप विचारात करून किंवा जे काही त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले याचा विचार करून अजितदादा योग्य निर्णय घेतील. पण त्यांच्या पक्षाचा निर्णय घ्यायचा अधिकार त्यांना, आम्ही त्यांना डिक्टेट करू शकत नाही. अजितदादा योग्य निर्णय करतील. नगरविकास खातं आणि केंद्र सरकारच्या समन्वयाचे काही विषय आणि एन डी ए म्हणून एक महत्त्वाचे नेते म्हणून त्यांनी भेट घेतली आणि आपली हीच एन डी एची परंपराच आहे की माननीय अमितभाई, माननीय प्रधानमंत्री मोदीसोबत आमचे एन डी एचे घटक नेते हे महिन्या दोन महिन्यातनं तीन महिन्यातनं एकदा भेटत राहतात. त्यामुळं हा कपोलकल्पित या ठिकाणी बातमी केलेली आहे की एकनाथजी नाराज आहे, ते या ठिकाणी आमच्या पक्षाकडनं नाराज आहे. मला वाटतं की ह्या बातम्या अशा नुसत्या संभ्रम तयार करणाऱ्या आहेत. एकनाथजीचा खरा जो भेटण्याचा उद्दिष्ट होतं ते केवळ महाराष्ट्रामध्ये महायुती ही त्या ठिकाणी जसं विधानसभेमध्ये लोकसभेमध्ये महायुतीमध्ये महाराष्ट्र एकावन्न टक्के मतांनी आम्ही जिंकला, तसा दोन तृतीयांश बहुमताने महाराष्ट्र जिंकायला पाहिजे आणि आमची महायुती ही प्रचंड मजबूत राहिली पाहिजे. विकसित भारताचा संकल्प जो मोदीजींनी केला त्या संकल्पाला महायुती उभी राहिली पाहिजे आणि देवेंद्र फडणवीसजीच्या विकसित महाराष्ट्राच्या संकल्पाला मजबूतीने आपण समोर गेलं पाहिजे. एकनाथ शिंदेची हीच भूमिका आहे. आम्ही वरच्या सर्व नेतृत्वाने म्हणजे देवेंद्रजी, एकनाथजी आणि अजितदादा आणि मी सुद्धा समन्वय समितीत आहे एन डी एच्या, त्या समितीत हे ठरलं आहे की कुणाचाही पक्षप्रवेश करायचा नाही. पण लोकल लेवलला जेव्हा तिकीट मिळत नाही, आमचे लोक लढतात, मग त्यांना ऑप्शन आहे एकनाथ शिंदेजीकडे जाण्याचं. आता कामठी विधानसभेमध्ये किमान दहा आमचे चांगले चांगले पदाधिकारी एकनाथ शिंदेजीकडे गेले, तिकडं धनुष्यबाण घेतलं. तर आत्ता त्यांना तिकीट मिळालं नाही. आठ आठ दहा दहा वर्षापासून ते वाट पाहतात आहे. त्यामुळं काही लोक एकनाथ शिंदेकडे, एकनाथ शिंदेचे काही लोक भाजपकडे, दोघांची राष्ट्रवादीकडे. त्यामुळं थोडा उडाउडी चालू आहे नगरपालिकेच्या निवडणुकी संदर्भाने. तर म्हणून काही या ठिकाणी महायुतीत गडबड झाली आहे, राज्यस्तरावर गडबड झाली आहे असं काही नाही आहे. लोकल स्तरावर मात्र काही ठिकाणी उड्या मारलेल्या आहे. आता निवडणुकीनंतर ते बघू. आता तर त्यांना त्यांनी ए बी फॉर्म घेतलेले आहे, त्यामुळं प्रत्येक पक्षात झालेलं आहे. काही राष्ट्रवादीचे लोक भाजपमध्ये आले, भाजपचे एकनाथजीकडे गेले, एकनाथजीचे भाजपकडे आले. त्यामुळं हे काही तिन्ही पक्षात झालं आहे. त्यामुळं मला असं वाटतं की याच्यामध्ये काही महायुतीमध्ये गडबड नाही.
सर्वोच्च न्यायालयाने एकतीस जानेवारीपर्यंत सर्व निवडणुका घ्या असे निर्देश दिले. ओबीसींना सत्तावीस टक्के आरक्षण कायम राहिले पाहिजे अशीच आमची भूमिका आहे. एकतीस जानेवारीपर्यंत निवडणुका घ्या. जेव्हा सुप्रीम कोर्ट असे सांगते तेव्हा सत्तावीस टक्के आरक्षण कायम राहील अशी अपेक्षा आहे. राज्य सरकारने निर्णय घेतला. रिडेव्हलपमेंटच्या वेळेला सहाशे फुटांपर्यंत भाडेकरूंना घर दिलं तर मुद्रांक शुल्क लागणार नाही. मुंबई उपनगर परिसरातील सर्व भाडेकरूंसाठी हा निर्णय दिलासा देणारा महत्त्वाचा निर्णय आहे. महसूल विभागातील रखडलेल्या पदोन्नती केल्या आहेत. मोठ्या संख्येने नायब तहसीलदारपासून अतिरिक्त जिल्हाधिकारीपर्यंत पदोन्नती दिल्या गेल्या आहेत. गेल्या अनेक वर्षाचा बॅकलॉग भरून काढला आहे. साडेपाचशेपेक्षा जास्त अधिकाऱ्यांचे प्रमोशन केले आहे. त्यामुळे आता सेवानिवृत्त अधिकाऱ्यांची सेवा घेण्याची आम्हाला गरज उरणार नाही.
व्हर्टिकल सातबारा योजना लागू होते आहे. आम्ही विधिमंडळासमोर येणार आहे, कायदा आणणार आहोत. एखाद्या प्लॉटवर उंच बिल्डिंग बांधली असेल तर ती बिल्डिंगचा जो जमीन आहे ती त्या मूळ मालकाच्या नावाने आहे आणि फ्लॅटची रजिस्ट्री झालेली आहे. अशा सर्व फ्लॅटना त्या जमिनीचा शेअर, ज्या जमिनीवर बिल्डिंग झाली आहे, ज्यांनी घर घेतलं असेल त्याचा शेअर जमिनीचा आणि प्रत्येक फ्लॅटचा प्रॉपर्टी कार्ड देण्याचा निर्णयाची कसा तो राहील याची समिती आम्ही तयार केली. अप्पर मुख्य सचिव ए सी एस खारगे यांच्या अध्यक्षतेखाली समिती तयार केली आणि या मार्चपर्यंत आम्ही व्हर्टिकल सातबारा योजनेला त्या ठिकाणी अंतिम करू असं मला दिसतं आहे.
काँग्रेसवर बोलताना वडेट्टीवार यांच्या मतदारसंघात पक्षप्रवेश झाले आहेत. राजेंद्र मोडक यांच्या मतदारसंघात पक्षप्रवेश झाले आहेत. सुनील केदार यांच्या मतदारसंघातही पक्षप्रवेश झाले. भाजपमध्ये येणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे की काँग्रेसमध्ये समन्वय नाही, कोणी कोणाला विचारत नाही. वडेट्टीवार नाना पटोले यांना पाहायला तयार नाहीत. नाना पटोले वडेट्टीवारांना विचारत नाही. दोन्ही मिळून सुनील केदारला विचारत नाही आणि सर्व मिळून राहुल गांधींना विचारत नाही. त्यामुळे काँग्रेस कार्यकर्ते संभ्रमात आहेत, म्हणून ते मजबूत भाजपमध्ये प्रवेश करत आहेत, असे नागपूर येथे माध्यमांशी बोलताना मंत्री चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले.
नाही, काँग्रेसमध्ये मी जेव्हा परवा वडेट्टीवारच्या सावलीमध्ये आणि ब्रह्मपुरीमध्ये पक्षप्रवेश झाले, परवा उमरेडमध्ये राजेंद्र मुळकच्या मतदारसंघात पक्षप्रवेश झाले.
इकडे खाप्यामध्ये पक्षप्रवेश झाले, कन्हानमध्ये पक्षप्रवेश झाले. मी या सर्व जे पक्षप्रवेश झाले आजी आहेत त्यांच्या भावना मी विचारल्या. त्यांचं म्हणणं असं आहे की आमच्या पक्षात समन्वय नाही, आमच्या पक्षात कुणाकडे जायचं कळत नाही, आमच्या पक्षामध्ये कोणी कोणाला विचारायला तयार नाही. काही तर लोक असे म्हटले वडेट्टीवार नाना पटोलेचं तोंड पाहायला तयार नाही, नाना पटोले वडेट्टीवारचं तोंड पाहायला तयार नाही, दोघंही मिळून सुनील केदार साहेबाला कोणी विचारत नाही, तिघंही मिळून यशोमती ताईला कोणी विचारत नाही, चौघंही मिळून सपकाळला कोणी विचारत नाही आणि पाचही मिळून राहुल गांधीला कोणी विचारत नाही. त्यामुळं त्यांची परिस्थिती वाईट झाली आहे. त्यामुळं हा जो असमन्वय आहे पक्षामध्ये, जे काही त्यांची दरी पडलेली आहे, कार्यकर्ता संभ्रमात आहे, म्हणून कार्यकर्ता एक संघ मजबूत भाजपमध्ये पक्षप्रवेश करते आहे. या ठिकाणी आमच्या पक्षामध्ये कार्यकर्त्याला प्रोटेक्शन आहे, कार्यकर्त्याला बोलता येतं, कार्यकर्त्याला चालतं चर्चा करता येतं. काँग्रेस पार्टीमध्ये कुणाकडे जावं हा प्रॉ हा प्रॉब्लेम आहे आणि त्यामुळं भाजपामध्ये पक्षप्रवेश होतात आहे. मी आपल्या जबाबदारी सांगतो, दोन हजार एकोणतीसमध्ये दोन हजार एकोणतीसमध्ये महाराष्ट्रामध्ये सर्वात छोटी पार्टी काँग्रेस राहील अशी परिस्थिती काँग्रेसची आहे.
मुंबई.